अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 7 मे आणि आज अमावस्या लागलेली आहे. तर उद्या अमावस्या सकाळी 8:51 काय संपणार आहे. तर उद्याचा पूर्ण दिवस आपल्याला असतो अमावस्याचा, कारण उद्या ती सूर्याने बघितलेली अमावस्या असते आणि आजचा पण दिवस आहे. तर तुम्हाला कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. आज उद्याचा अतिशय प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, निगेटिव्हिटी, नजरदोष तुमच्या घराला लागणार नाही, घरातल्या व्यक्तीला लागणार नाही आणि तुमच्या घराचं संरक्षण होतं, तुमच्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होत असतं. आपल्याला माहिती आहे की जी वाईट शक्ती असते ती अमावस्याला त्याचा जो प्रभाव असतो तो खूप वाढत असतो आणि आपल्याला कुठे कुठे त्याचा त्रास होत असतो. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमा जवळ येत असेल आणि घरामध्ये भांडणं किंवा किटकिटी खूप जास्त प्रमाणात होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर काय करायचं आपल्याला माहिती आहे की कोहळा जो आपण जे यज्ञाचे जे कामं करतो, कधी यज्ञ आपण पूजापाठ करतो त्यावेळेस आपण त्याची आहुती देत असतो कोहळ्याची, कारण तो निगेटिव्हिटी नकारात्मकता खेचून खूप जास्त प्रमाणात खेचून घेत असतो, त्याच्यामुळे आपण त्याची आहुती देत असतो. तर तसंच आपण आपल्या घरासमोरसुद्धा कोहळा बांधायचा, जेणेकरून घरावर कोणतेही येणारे संकट तो स्वतःवर खेचून घेत असतो, आपल्या घरावर किंवा घरातल्या व्यक्तीवर तो येऊ देत नाही. त्याच्यामुळे इतका प्रभावशाली हा कोहळा तुम्हाला तुमच्या घरासमोर बांधायचा आहे आज. तर आज बांधू शकता किंवा उद्या दिवसभरातून कधीही तुम्ही बांधू शकता. तर मार्केटमध्ये आता अमावस्या आहे तर तुम्हाला तो कुठे पण तुम्ही गेलात तुम्हाला तो दिसेल, कारण बरेचसे लोक बांधतात, तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही इझिली तो मिळून जातो. तर कोहळा आणते वेळेस कसा आणायचा, आणते वेळेस तुम्ही त्याला देठ असेल असा आणायचा, खूप बारीक म्हणजे कोवळा आपण कवळा म्हणतो ना तो तसा आणायचा नाही, बारीक छोटासा बघून नाही आणायचा, खूप मोठा पण नाही आणायचा, मध्यम आकाराचा आणायचा, जेणेकरून तो घरामध्ये टिकतो. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आम्ही कोवळा बांधला आणि तो लगेच खराब झाला, जे म्हणजे त्यांचं म्हणणं असं असतं की आमच्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आहे म्हणून तो लवकर खराब झाला. असं नसतं, बांधण्याची पण त्याची एक पद्धत असते. तुम्ही जर व्यवस्थित बांधला, त्याची व्यवस्थित पूजापाठ करून तर बांधला, मंत्र म्हणून बांधला तर तुम्ही तो कोहळा तुमचा पटकन खराब होत नाही. आणि नुसता आणला आणि बांधला आणि मग तो खराब झाला असं केलं तर मग तो लवकरच खराब होत असतो. त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित त्याची प्रक्रिया करून त्याला तो बांधायचा आहे. तर काय करायचं, तुम्हाला कोहळा आणायचा आणि त्यावेळेस व्यवस्थित आणायचा, त्याची जाळी मिळते ती जाळीमध्ये टाकून आणायचा, जेणेकरून तो खराब पण होत नाही. बरेच जण कपड्यात बांधून त्याला लावतात. कपड्यात जर बांधला तर अर्थात तो लवकर खराब होणार, कारण त्याला हवा हे वगैरे लागणार नाही, तो गुदमरून तो लगेच खराब होऊन जातो. तर कोहळा कपड्यात कधीच बांधायचा नाही, घराच्या आतमध्ये तर अजिबात बांधायचा नाही आहे. घराच्या बाहेर जी मेन दरवाजा असतो जी त्याच्यासमोर तुम्हाला वरती बांधायचा आहे, जेणेकरून जो व्यक्ती घरामध्ये येईल तो त्याच्या खालून आला पाहिजे. तर घरामध्ये कोणता व्यक्ती कसा येतो आपल्याला माहिती नसतं, त्याची नजर माहिती नसते, त्याच्या मनातले विचार माहिती नसते. आपल्या जवळचे सुद्धा व्यक्ती आपल्यावर जळत असतात, एवढं लक्षात ठेवायचं. कारण गोड तोंडावर गोड बोलणारे खूप असतात, पण ते वाईट मनात त्यांचे विचार, आपल्या तोंडावर ते गोड बोलतात पण आपल्याविषयी मनात वाईट त्यांचे विचार असतात. त्याच्यामुळं घरामध्ये तो जर व्यक्ती आला तर कितीही त्यानं आपल्या घरावर घरातल्या व्यक्तीवर नजर लावली तर लागणार नाही, कारण ती कोहळ्यावर कोहळा खेचून घेत असतो. त्याच्यामुळं कोहळा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला नक्की तुम्ही तुमच्या घरासमोर बांधा. रेंटचं घर असेल तर तुम्ही बांधू शकता, स्वतःचं असेल तरी बांधू शकता, दुकानात बांधू शकता, एखादा व्यवसाय असेल कुठेही तुम्ही हा बांधू शकता. तर काय करायचं आहे, आणायचा व्यवस्थित बघून आणायचा. त्याच्यानंतर घरी आणल्यावर त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा आणि एक मंत्र सांगणार आहे मी, आणि तो मंत्र म्हणतच तुम्ही तो कोहळा तुमच्या घरासमोर बांधायचा आहे. घरातल्या मेन पुरुषांकडून बांधून घ्या, मेन पुरुष नसतील घरी तर मग तुम्ही महिलांनी बांधला तरीही चालतो. तर काय करायचं, व्यवस्थित आणल्यावर व्यवस्थित त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, पाणी अजिबात त्याला ठेवायचं नाही. एखाद्या वेळेस काय होतं की पाण्यानं सुद्धा तो लवकर खराब होऊ शकतो, म्हणजे सडू शकतो. व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याला अष्टगंध आणि हळद घ्यायची. अष्टगंधाने एका साईडला ओम काढायचा आणि कुंकू घ्यायचं, कुंकवाने एका साईडला त्याला स्वास्तिक काढायचं आहे. ओम आणि स्वास्तिक, ओम काढायचं बघा, ओम अष्टगंधाने काढायचं आणि स्वास्तिक हे कुंकवाने काढायचं. आणि ओम आणि स्वास्तिकच्या दोन्हीच्या मधामध्ये काळ्या जो बुक्का असतो किंवा काळ्या कलरचं काही असेल तर त्याने त्याला तुम्हाला दोन त्याच्यात रेषा वाढायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फूल दीप ओवाळायचा आहे, धूप ओवाळायची आहे. म्हणजे त्याची व्यवस्थित त्याला पंचोपचार त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा केली की थोडीशी तसंच त्याला ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला तो सायंकाळच्या वेळेस तुम्हाला तुमच्या घरासमोर तुम्हाला तो बांधायचा आहे. सायंकाळच्या वेळेसच तुम्हाला तो बांधायचा आहे. तर काय करायचं, बांधते वेळेस तुम्हाला ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. 7-5 वेळेस म्हणू शकता किंवा जोपर्यंत तुम्ही बांधता तोपर्यंत तुम्ही त्याला तो मंत्र म्हणत राहायचा, कारण हा गोरक्षांचा मंत्र आहे. तुम्ही हा मंत्र म्हणून तुम्हाला तो बांधायचा आहे. तुम्हाला पॉसिबल झालं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला तो मंत्र देईल किंवा तुम्ही लिहून घेऊन तो म्हणू शकता.
तर ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि तो कोहळा तुम्हाला तुमच्या दरवाजासमोर बांधायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा घरासमोर कोहळा जर बांधला तर हा कोहळा तुमच्या घराचं संरक्षण करतो, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करतो. आणि सांगायचं झालं की पटकन खराब होत नाही. जर तुमचा घरामध्ये दोष नसतील, निगेटिव्ह नसेल, काही करणी बाधा नसेल, तुमच्या घरातला कोहळा वर्षानुवर्ष टिकतो. त्याच्यामुळं तुम्ही ते व्यवस्थित जाळीमध्ये ठेवायचा आणि तो तिथे वर तुमच्या दरवाजासमोर तो बांधून द्यायचा. तर बघा, घरामध्ये करणी बाधा होत नाही, घरामध्ये कोणती निगेटिव्हिटी, आजार तुमच्या घरामध्ये येणार नाही, घरामध्ये किटकिट, विनाकारण किरकिर, भांडणं होणार नाही. खूप खूप प्रभावी हा कोहळा आहे. तर आमोशाला बांधायचा आहे, प्रत्येक आमोशाला बदलायची गरज नाही आहे. पण हा असा मधात तुमचा खराब झाला, तुम्ही आमोशाला बांधला आणि मधात कधी ना कधी खराब झाला, त्याचं पाणी वगैरे गळायला लागलं तर काय करायचं, लगेच काढायचा तो आणि कुठेतरी अशा ठिकाणी टाकून द्यायचा जेणेकरून जिथे कोणी जात येत नाही, कोणाच्या पायाखाली तो आला नाही पाहिजे. याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण आपली जी दोष आहेत ते दुसऱ्यांना पण कोणाला लागू नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कुठे टाकून या त्याला. त्याच्यानंतर दुसरा कोहळा आणा. दुसरा कोहळा आणायचा म्हणजे लगेच आमोशाची वाट बघायची गरज नाही. तुम्ही दुसरा कोहळा आणून लगेच शनिवार बघून बांधायचा आणि लगेच तो बांधून टाकायचा. म्हणजे आमोशा, कारण आमोशा महिन्याला एकदा येते, महिनाभर आपण वाट बघू शकत नाही, त्याच्यामुळे शनिवारी तुम्ही मधात बांधू शकता. शनिवारी आणायचा आणि शनिवारी तो ह्याच पद्धतीने तुम्ही तो बांधायचा आहे. घरात जर करणी बाधा असेल तर तुमचा कोहळा खराब होऊ शकतो. खूप जास्त निगेटिव्हिटी, खूप जास्त नजरदोष जर असली घरामध्ये तर तो कोहळा खराब होऊ शकतो. तर खराब झाल्यावर घाबरायचं काहीच कारण नसतं. तो अल्लात काही विचार, वाईट विचार न करता ते काढायचा, फेकून यायचं, शनिवार बघून तो बांधायचा. तर नक्की तुम्ही हा उपाय करा, म्हणजे आज करू शकता आणि उद्या पण तुम्ही करू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला कोहळा बांधायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.